नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आजकाल बरेचसे शेतकरी काय करतात की देशी दारूचा वापर आपल्या पिकांमध्ये करत आहेत. पण नक्की देशी दारूचा आपल्या पिकांना काय फायदा होतो आणि याचे काही नुकसान आहेत का, तसेच देशी दारू वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजेत, ते याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अल्कोहोलचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात. त्यातील पहिला प्रकार म्हणजे मिथेनॉल. मिथेनॉलमध्ये कार्बनचे प्रमाण हे एक टक्के आहे आणि हा सर्वात हलका असल्यामुळे याचं बाष्पीभवन लवकर होतं आणि तो हवेत उडून जातो. त्यामुळे पेट्रोल किंवा मग डिझेलमध्ये याचा वापर करत असतात. अल्कोहोलचा दुसरा प्रकार तर तो म्हणजे इथेनॉल. यामध्ये कार्बनचं प्रमाण हे दोन टक्के असतं आणि याचा वापर देशी विदेशी दारू बनवण्यासाठी केला जातो. त्यासोबत याच इथेनॉलचा वापर हा शेतीसाठी देखील केला जातो. इथेनॉलचे प्रमाण काही बॉटलमध्ये पंचवीस टक्के असतं तर काही बॉटलमध्ये बेचाळीस टक्के असतं. यानंतर अल्कोहोलचा तिसरा प्रकार म्हणजेच की आयसोप्रोफेनॉल. यामध्ये कार्बनचं प्रमाण हे तीन टक्के आहे आणि हे जंतुनाशक म्हणून देखील वापरलं जातं. आपण वापरण्यात येणारे सॅनिटायझर जे असतात तर त्यांमध्ये देखील आयसोप्रोफेनॉल हा घटक असतो. जर आपण हेच आयसोप्रोफेनॉल जर पिकावरती फवारलं तर हे तणनाशक म्हणून देखील काम करतं आणि पूर्ण तण जे असतं ते जाळून टाकतं. म्हणून आयसोप्रोफेनॉल हे जैविक तणनाशक म्हणून देखील आपण याचा वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, देशी दारूचा वापर आपण पिकाच्या कोणत्या अवस्थेत फवारावा याबद्दलची संपूर्ण माहिती असल्यासच करावा याचा वापर, अन्यथा जर केला तर हे आपल्या पिकांसाठी अत्यंत घातक आहे. याचा वापर करण्याच्या कोणत्या योग्य अवस्था आहेत तर क्षारयुक्त जमीन जर असेल, म्हणजेच की आपल्या जमिनीमध्ये क्षार जास्त प्रमाणात असतील, त्याच्यामध्ये पोटॅशियम आणि सोडियमचं प्रमाण जास्त असेल तर पिकामध्ये जेव्हा पाणी देतात तर तेव्हा वर जर मीठ साचलं असेल तर अशा अवस्थेमध्ये देशी दारूचा स्प्रे करावा. यामुळे काय होतं की पिकामध्ये मिठाचा ताण सहन करण्याची क्षमता निर्माण होते. आणि दुसरी महत्त्वाची अवस्था म्हणजे जर पिकामध्ये पाण्याचा ताण पडला असेल, म्हणजेच की बरेच दिवस झाले आणि पाणी पडले नाही, तर अशा अवस्थेमध्ये आपण पिकावर देशी दारूचा वापर करू शकतात. यामुळे हवेतील पाणी जे आहे ते शोषलं जातं आणि ते पिकाला पुरवलं जातं. त्यानंतर तीन नंबरची अवस्था म्हणजे जर खूप थंडी पडली असेल तर आपण आपल्या पिकावरती देशी दारूचा स्प्रे केला पाहिजेत, कारण दारूमुळेही पिकातील उष्णता वाढते आणि उष्णता निर्माण झाल्यामुळे थंडीपासून आपल्या पिकाचा बचाव होत असतो. यानंतरची अवस्था म्हणजे फळ परिपक्व झाल्यावर बऱ्याच वेळेस काय होतं की फळ परिपक्व होतं आणि ते जर दोन तीन दिवस झाडावरतीच राहिलं, ते काढण्यात नाही आलं तर फळ सडण्याची भीती देखील असते. अशा वेळेस जर दारूचा वापर आपण केला तर फळ सड फळ सडण्याची जी प्रक्रिया असते तर ती करणारे जे जीवाणू आहेत ते जीवाणू मेले जातात आणि तसेच फळसड होत नाही व फळ लवकर खराब होत नाही. अशा वेळेस आपण दारूचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या पिकाची वाढ कमी असेल, वाढ होत नसेल किंवा मग पीक जर स्ट्रेसमध्ये गेलं असेल तर अशा वेळी देखील दारूचा स्प्रे आपण पिकावरती करू शकतात. या सांगितल्याप्रमाणे जर समस्या आपल्या पिकामध्ये असतील तरच दारूचा स्प्रे करावा, अन्यथा देशी दारू वापरल्याने पिकाचे आयुष्य कमी होऊ शकते, पीक लवकर म्हातारे होत असते. शेतकरी मित्रांनो, देशी दारू फवारताना कोणती काळजी घेतली पाहिजे? तर जर जास्त उष्णता असेल तर देशी दारूचा फवारा करू नये. त्यानंतर देशी दारूची ड्रिचिंग करू नये, कारण की ड्रिचिंग केल्याने जमिनीमध्ये याचे विपरीत परिणाम देखील होऊ शकतात. देशी दारू कुठल्याही पिकासाठी फक्त एकच वेळा त्याची फवारणी करावी, परत परत याचा वापर आपण पिकांसाठी करू नयेत. आणि महत्त्वाची काळजी म्हणजे की वरील सांगितल्याप्रमाणे जर समस्या पिकात असतील तरच देशी दारूचा वापर आपण पिकासाठी करावा. देशी दारू वापरण्याचे योग्य प्रमाण हे किती आहे? तर हे पाहिले तर आपल्या बॉटलवर जर बेचाळीस टक्के प्रमाण हे इथेनॉलचे असेल तर चाळीस ते पंचेचाळीस एम एल प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपण देशी दारू वापरावी. आणि जर बॉटलवर इथेनॉलचे प्रमाण हे पंचवीस टक्के असेल तर वीस लिटरच्या पंपासाठी आपण पंच्याहत्तर मिली असा याचा वापर करावा. जर पंप लहान असेल तर त्याचं प्रमाण हे दहा किंवा पंधरा एम एलने कमी आपण घ्यावं आणि फवारणी करताना ती संध्याकाळी करावी, जेणेकरून याचे पिकावरती आपल्या विपरीत परिणाम होणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे देशी दारू वापराबद्दल महत्त्वाची माहिती आपण घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, देशी दारूचा वापर आपल्या पिकावरती कशा प्रकारे करावा याबद्दल माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.